विद्यार्थी मित्रांनो, ही सगळ्यांनी तुम्ही बातमी बघितली असेल. ही बातमी आम्हाला बघून खोटं वाटत होतं, पण जेव्हा दिव्य मराठीचा न्यूजपेपर नाशिकचा चेक केला तेव्हा ही बातमी खरी असल्याचं आढळलं. परंतु बातमीमध्ये त्यांनी गोंधळ घातला आहे, शब्दांची अदलाबदल केली आहे. बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षक पदांची मेगा भरती असा शब्द वापरलाय, तर ते वनरक्षक नाही, वनसेवक आहे. एवढ्या वनरक्षक पदांच्या जागाच नाही, त्यामुळे भरती असण्याचं काही कारणच नाही. त्यासोबत पुढे जी माहिती दिली त्यांनी की ठाण्यामध्ये, नागपूरमध्ये सगळ्यात जास्त जागा आहेत, कारण ते वनवृत्त मोठे आहेत, तिथं वनांची संख्या जास्त आहे, क्षेत्र जास्त आहे, म्हणून साधी गोष्ट आहे की तिथं जागा जास्त असणार आहेत. अनेक विद्यार्थी विचारतात की त्यासाठी क्लास कोणता लावू, पुस्तक कोणतं घेऊ, वनसेवक पदाची परीक्षा कुठल्या फॉर्मॅटमध्ये घ्यायची, कोणते विषय असणार, काय अभ्यासक्रम असणार, आधी मैदानी असणार की लेखी परीक्षा असणार, काहीही फिक्स नाही. त्यामुळं वनसेवक पदासाठी वेगळं कोणतंही पुस्तक घेऊ नका, वेगळी कोणतीही अकॅडमी किंवा कोणताही क्लास लावू नका. जर तुम्हाला वनरक्षक पदासाठी करायचं असेल तर वनरक्षक पदाचा पॅटर्न फिक्स आहे, त्याच्यात जागा तुम्हाला माहिती आहेत आणि सगळ्यात महत्वाचं विषय किंवा पॅटर्न सगळंच ठरलेलं आहे. मैदानी चाचणीसह आता आता परीक्षा झालेली आहे, त्याच पॅटर्ननुसार पुढची परीक्षा होणार आहे. त्यासाठी तुम्ही व्यवस्थित अभ्यास करू शकता. जर तुम्हाला वनरक्षकसाठी ऑनलाईन बॅच घ्यायची असेल तर महाराष्ट्र अकॅडमीवर उपलब्ध आहे. यामध्ये टीसीएस मधून, एमपीएससी मधून यशस्वी झालेले लोक शिकवणार आहेत. अशी शिकवणारी महाराष्ट्रातली ही एकमेव अकॅडमी आहे. ह्याच्यापेक्षा चांगलं शिकवणारे जर तुम्हाला मिळाले, ज्यांनी स्वतःच यश मिळवले, तर ते सुद्धा बॅच तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला वनरक्षक पदांचं एखादं पुस्तक पाहिजे असेल ज्याच्यामध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका प्रत्येक प्रश्नाच्या विश्लेषणासह पाहिजे असतील तर VanrakshakPlanner महाराष्ट्र पब्लिकेशनचं एवढंच पुस्तक आहे. यामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडक काही, दोन हजार तेवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका, त्यासोबत वन विभागाची तांत्रिक माहिती, अपेक्षित प्रश्नसंच या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. इंग्रजीसह प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण असलेलं हे एकमेव पुस्तक आहे. मागच्या वर्षीच्या लोकांचे निकाल गेले, नव्वद टक्के निकाल हे फक्त आणि फक्त इंग्रजी विषयामुळे गेले आणि इंग्रजी विषय टीसीएस पॅटर्नला वेगळा असतो, तो अभ्यासण्यासाठी तुम्हाला या पुस्तकाशिवाय पर्याय नाही. पण ह्याच्यापेक्षा चांगलं मिळत असेल तर ते घ्या. बॅचचं पण तेच सांगतोय, इथं फक्त वनरक्षक पदाचीच बॅच घ्या, वनसेवक पदाची कोणीही घेऊ नका. आणि या आमच्या बॅचपेक्षा शिकवणारे जर तुम्हाला चांगले लोक मिळत असतील तर बिनधास्त ती बॅच घ्या, पण तुमची बुद्धी चांगली जागी ठेवा, जेणेकरून तुम्ही चुकीचा निर्णय घेणार नाही. जर तुम्हाला चुकीचा मार्गदर्शक मिळाला, चुकीचं गायडन्स मिळालं तर तुमचे वर्षानुवर्ष वायाला जातात. हे तुम्ही स्वतः बघितले, इतरांचं बघितलं असेल. त्यामुळं तुमचा तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा.